नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर देवी मातेच्या मूर्त्यांची रंगरंगोटीची कामे अंतिम टप्प्यात आली असून देवीच्या दागिन्यांनाही नवी झळाळी आली आहे.
यंदाच्या शारदीय नवरात्र महोत्सवाला गुरुवारपासून सुरुवात होते आहे. आता केवळ चार पाच दिवसच उरले असताना सार्वजनिक मंडळात शक्तिदेवीच्या मूर्ती तसंच देवी मातेचे दागिने यांना चकाकी आणण्याचं काम सुरू आहे. अनेक मंडळाच्या मूर्तींना रंगरंगोटीचं काम पूर्ण झालंय, तर बऱ्याच मंदिरांमध्ये असलेल्या छबिन्यामधील वाहन सिंह, गाय, हत्ती आदी देवींच्या वाहनांची रंगरंगोटीही अंतिम टप्प्यात आली आहे. अनेक मंदिरांमध्ये स्वच्छता आणि दुरुस्तीची कामही करण्यात आली आहे, तर बऱ्याच ठिकाणी विद्युत रोषणाई, सजावटीची कामं सुरू आहेत. आता सार्वजनिक मंडळातील शक्तिदेवीचे दागिने आणि आयुधांना देखील चांदी कारागिराकडून चकाकी देण्यात येत आहे. विशेषतः सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा, पंढरपूर, बार्शी, कुर्डुवाडीसह मराठवाड्यातील उदगीर आणि कर्नाटकातील विजयपूर तसंच कलबुर्गीतील मंडळांचेही दागिने सोलापुरामध्ये चकाकीसाठी येतात. यामध्ये देवीचे मुखवटे, मुकुट, प्रभावळ, मत्स्य, चक्र, गदा, त्रिशूल, तलवार, तोडे, बाजूबंद, गळ्यातील हार, लिंगाकार कंबरपट्टा, मेखला, बांगड्या असे जवळपास पंधरा प्रकारचे दागिने चांदी कारागिरांकडे येत असतात. तसंच सुबक, सुंदर, रेखीव, आकर्षक रंगसंगती आणि वाजवी किंमत यामुळे सोलापुरामध्ये मूर्तींना मराठवाडा, विदर्भ, आंध्र, कर्नाटक, तेलंगणा या राज्यातील देवी भक्तांकडून मोठी मागणी असते. तसंच हे मूर्तिकार रंगरंगोटीतून पारंपरिक पद्धतीनं बदल साकारतात. त्यामुळं खऱ्याखुऱ्या वस्त्र अलंकारांनी मूर्ती सजवण्यावर भर दिला जातो आणि हे भक्तांच्या पसंतीस उतरत आहे.
नारी म्हणजे संस्कार, नारी म्हणजे भक्कम आधार, नारी म्हणजे अन्नपूर्णेचा अवतार, नारी म्हणजे शक्ती अपार. आणि या नारी शक्तीच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.
अट्ठाईस सितंबर दो हज़ार चौबीस को जो शो होने जा रहा है रंग भवन में राधा मंगेशकर जी का, उस शो के लिए बिग सी भारत रत्न इंदिरा गांधी कॉलेज की तरफ से हार्दिक शुभकामनाएं, रविंद्र गायकवाड़ जी की तरफ से हार्दिक शुभकामनाएं, हार्दिक शुभकामनाएं, हार्दिक शुभकामनाएं.